प्रश्न क्रमांक एक. भारतात कोणत्या राज्यात बेडकाची पूजा केली जाते? तुमचे पर्याय आहेत एक महाराष्ट्र, दोन उत्तर प्रदेश, तीन मध्य प्रदेश, चार केरळ. अचूक पर्याय आहे दोन उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक दोन. हिरवे वाटाणे खाल्ल्याने कोणता रोग बरा होतो? तुमचे पर्याय आहेत एक कॅन्सर, दोन मूळव्याध, तीन हृदयरोग, चार ताप. अचूक पर्याय आहे तीन हृदयरोग. प्रश्न क्रमांक तीन. लाल द्राक्षे कोणत्या देशात आढळतात? तुमचे पर्याय आहेत एक चीन, दोन भारत, तीन अमेरिका, चार जपान. अचूक पर्याय आहे चार जपान. प्रश्न क्रमांक चार. कोणत्या लोकांनी वांगी खाऊ नये? तुमचे पर्याय आहेत एक संधिवात, दोन डोळ्यांचे विकार, तीन मधुमेह, चार पित्त. अचूक पर्याय आहे दोन डोळ्यांचे विकार. प्रश्न क्रमांक पाच. मासे खाल्ल्याने शरीरात काय वाढते? तुमचे पर्याय आहेत एक बुद्धी, दोन ताकद, तीन नखे, चार दृष्टी. अचूक पर्याय आहे एक बुद्धी. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक सहा. पक्ष्यांचा राजा कोणाला म्हटले जाते? तुमचे पर्याय आहेत एक मोर, दोन हंस, तीन गरुड, चार कबूतर. अचूक पर्याय आहे तीन गरुड. प्रश्न क्रमांक सात. कोलगेट कोणत्या देशाची कंपनी आहे? तुमचे पर्याय आहेत एक भारत, दोन जपान, तीन चीन, चार अमेरिका.
अचूक पर्याय आहे चार अमेरिका. प्रश्न क्रमांक आठ. कोणता जीव सर्वाधिक पिल्ले जन्माला घालतो? तुमचे पर्याय आहेत एक साप, दोन कासव, तीन ससा, चार कुत्रा. अचूक पर्याय आहे तीन ससा. प्रश्न क्रमांक नऊ. कोणती भाजी खाल्ल्याने उंची झपाट्याने वाढते? तुमचे पर्याय आहेत एक पालक, दोन मशरूम, तीन भोपळा, चार मेथी. अचूक पर्याय आहे एक पालक. प्रश्न क्रमांक दहा. कच्ची आंबे जास्त खाल्ल्याने कोणता आजार होतो? तुमचे पर्याय आहेत एक कावीळ, दोन ॲसिडिटी, तीन मधुमेह, चार थायरॉइड. अचूक पर्याय आहे दोन ॲसिडिटी. मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक अकरा. कोळी चावल्यास माणसाला कोणता आजार होतो? तुमचे पर्याय आहेत एक रेबीज, दोन प्लेग, तीन खाज येणे, चार हार्ट अटॅक. अचूक पर्याय आहे तीन खाज येणे. प्रश्न क्रमांक बारा. कोणता पदार्थ कधीच खराब होत नाही? तुमचे पर्याय आहेत एक मध, दोन बटाटे, तीन कांदे, चार पनीर. अचूक पर्याय आहे एक मध. प्रश्न क्रमांक तेरा. कोणता पक्षी जन्माला येतात उडायला लागतो? तुमचे पर्याय आहेत एक कबूतर, दोन कावळा, तीन वटवाघूळ, चार मोर.
अचूक पर्याय आहे तीन, वटवाघूळ. प्रश्न क्रमांक चौदा. जास्त कॉफी पिल्यास कोणता आजार होतो? तुमचे पर्याय आहेत एक, कावीळ, दोन, चर्मरोग, तीन, हार्ट अटॅक, चार, कॅन्सर. अचूक पर्याय आहे चार, कॅन्सर. प्रश्न क्रमांक पंधरा. कोणत्या देशात दूध विकणे गुन्हा आहे? तुमचे पर्याय आहेत एक, बांगलादेश, दोन, फिनलंड, तीन, पाकिस्तान, चार, कतार. अचूक पर्याय आहे दोन, फिनलंड. प्रश्न क्रमांक सोळा. कावीळ झाल्यावर कोणते फळ खाणे चांगले असते? तुमचे पर्याय आहेत एक, डाळिंब, दोन, पपई, तीन, अननस, चार, स्ट्रॉबेरी. अचूक पर्याय आहे एक, डाळिंब. प्रश्न क्रमांक सतरा. कोणता देश कॉफीचे सर्वात जास्त उत्पादन करतो? तुमचे पर्याय आहेत एक, इंडोनेशिया, दोन, भूतान, तीन, ब्राझील, चार, ऑस्ट्रेलिया. अचूक पर्याय आहे तीन, ब्राझील. प्रश्न क्रमांक अठरा. कोणत्या भाजीचा रस पिल्याने डोळ्यांची दृष्टी वाढते? तुमचे पर्याय आहेत एक, काकडी, दोन, पालक, तीन, कारली, चार, गाजर. अचूक पर्याय आहे दोन, पालक. प्रश्न क्रमांक एकोणीस. विंचू चावल्यास कोणती वनस्पती खावी? तुमचे पर्याय आहेत एक, कडुनिंब, दोन, पुदिना, तीन, तुळस, चार, कोरफड.
अचूक पर्याय आहे दोन पुदिना. पुढील प्रश्न तुमच्यासाठी. महाराष्ट्रातील सर्वात उष्ण जिल्हा कोणता? तुमचे पर्याय आहेत एक भंडारा, दोन नागपूर, तीन अकोला, चार चंद्रपूर. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.